नमस्कार. टी व्ही मालिका विश्वात आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे स्तनाच्या कॅन्सरने वयाच्या सत्तरव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्या ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री कमलाश्री यांचे तीस सप्टेंबर रोजी स्तनाच्या कॅन्सरशी दीर्घकाळ झुंज दिल्यानंतर निधन झाले आहे. त्या सत्तर वर्षाच्या होत्या. अभिनेत्री कमलाश्री यांनी चित्रपट आणि नाट्यक्षेत्रात दमदार भूमिका साकारत स्वतःचे एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यांनी अनेक रंगमंच नाटके आणि चित्रपटांमध्येही काम केले. मात्र शेवटच्या काळात अभिनेत्रीला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. त्यांचे वय जास्त असल्यामुळे डॉक्टरांनी शस्त्रक्रिया किंवा केमोथेरपीचा वापर न करण्याचा सल्ला दिला होता, ज्यामुळे त्यांना या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी महागड्या औषधांवर अवलंबून राहावे लागत होते. मात्र अखेर त्यांची ही झुंज अपयशी ठरली आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच अनेक चाहत्यांनी शोक व्यक्त केला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.